नमस्कार सर्वांना. मी ऑनलाईन सेलिंग करते. हे पॅकिंग एका कस्टमरचं आलेलं होतं. मी त्याला अनबॉक्सिंग करते, कारण कस्टमरची डिमांड होती, पार्सल हे तुमच्याच ॲड्रेसवरती मागून घ्या आणि अनबॉक्सिंग हे तुम्हीच करून द्या. मी फक्त पेमेंट करते आणि पार्सल घेऊन जाते. चला तर पाहूयात आज मग पार्सल कसं आहे. कॉटनची सुंदर अशी साडी, जी माझ्या रेफरन्सनं एका कस्टमरने मागवली होती. खूप सुरेख असा रंग आहे या साडीचा. खूप सुरेख अशी ही कॉटनची साडी मी तुम्हाला टाकून दाखवते. खूप सुंदर असा कलर रेड, त्याला सुंदर अशी ग्रीन कलरचे काठ, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे या साडीचं. अशाच नवनवीन साड्या ऑनलाईन मागवण्यासाठी इंस्टावरती सीते सारी म्हणून माझा I D आहे, प्लीज ओपन करा आणि साडी पाहून घ्या. आवडल्यास ऑर्डरही करा. Thank you.